महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात हनी ट्रॅपची घटना घडली आहे. नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये घडलेल्या कथित हनी ट्रॅप प्रकरणात राज्यातील तब्बल 72 वरिष्ठ अधिकारी आणि आजी-माजी मंत्र्यांचा यामध्ये सहभाग असल्याचा गौप्यस्फोट एका बड्या नेत्यानं केला आहे. या प्रकरणाने संपूर्ण राज्यात चर्चेचा भडका उडाला आहे. त्यामुळे या प्रकरणात काही तथ्य असतील तर राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात अनेकांच्या विकेट देखील पडू शकतात. मात्र यामागील नेमके सत्य काय याचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे संबंधित आजी माजी मंत्री, अधिकारी आणि कर्मचारी संबंधित अनेक घटना आणि माहिती अद्याप गुलदस्त्यातच आहे. नाशिकमधील या कथित हनी ट्रॅप प्रकरणाची माहिती प्रथम एका बड्या राजकीय नेत्याने अनौपचारिकरित्या गप्पांदरम्यान पत्रकारांना दिली. या नेत्याने सांगितलंय की नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये काही व्यक्तींनी सुनियोजितपणे हनी ट्रॅप रचला आणि त्यात राज्यातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि आजी माजी मंत्र्यांना अडकवलं. या प्रकरणात खाजगी व्हिडिओ क्लिपचा देखील वापर झाल्याची माहिती असून यामुळे संबंधित व्यक्ती उघडपणे बोलण्यास घाबरत आहेत. यापूर्वी नाशिकमधून अशीच एक बातमी देखील समोर आलेली होती, ज्यात महसूल विभागातील एका अधिकाऱ्याचा हनी ट्रॅपमध्ये सहभाग असल्याचं उघड झालं होतं. मात्र आता या नव्या गौप्यस्फोटाने प्रकरणाची व्याप्ती खूप मोठी असल्याचं देखील दिसून येत आहे. यामुळे राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात अस्वस्थता देखील पसरलेली आहे. या प्रकरणात एकूण 72 व्यक्तींचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये वरिष्ठ अधिकारी, महसूल विभागातील कर्मचारी आणि आजी माजी मंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये नाशिकसह मुंबई आणि पुण्यातील काही बड्या अधिकाऱ्यांचा देखील सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या व्यक्तींची नावे अद्याप उघड झालेली नाहीत. यामुळे या प्रकरणाबाबत उत्सुकता आणि संशयाचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता नाशिक पोलिसांत तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. तक्रारीनुसार पंचतारांकित हॉटेलमध्ये घडलेल्या या प्रकारात काही व्यक्तींनी सुनियोजितपणे म्हणजेच प्लॅनिंगनुसार हनी ट्रॅप रचला असावा. व्हिडिओ क्लिपच्या आधारे संबंधित व्यक्तींना ब्लॅकमेल करण्याचा देखील प्रयत्न झाल्याची शक्यता आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोलपणे तपास करत असून यामागील मुख्य सूत्रधार आणि संभाव्य यामागे काही षडयंत्र आहे का याचा देखील शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. हनी ट्रॅप हा एक असा प्रकार आहे ज्यामध्ये व्यक्तीला आकर्षण किंवा आकर्षित केले जाते किंवा वैयक्तिक संबंधांच्या जाळ्यात देखील अडकवून त्यांच्यावरती दबाव टाकला जातो किंवा ब्लॅकमेल देखील केले जाते. यामध्ये अनेकदा व्हिडिओ किंवा फोटोंचा वापर केला जातो. महाराष्ट्रात यापूर्वीही अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि वरिष्ठ स्तरावरील व्यक्तींचा सहभाग असलेले प्रकरण प्रथमच राज्याच्या राजकारणात पहिल्यांदाच समोर आलेलं आहे.
हनी ट्रॅपच्या या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठी खळबळ उडवली आहे. यामुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित झालेले आहेत. काहींच्या मते हे प्रकरण राजकीय हेतूने देखील घडवून आणलेले असावे, ज्यामुळे काही नेते आणि अधिकाऱ्यांना यामध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. तर महसूल विभागातील अनेक अधिकाऱ्यांचा या प्रकरणात थेटपणे सहभाग असल्याने यामागे जमीन व्यवहार किंवा अन्य आर्थिक हितसंबंध असण्याचे देखील दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ क्लिप्समुळे संबंधित व्यक्ती उघडपणे बोलण्यास घाबरत असल्याने हे प्रकरण दडपण्याचा देखील प्रयत्न होण्याची शक्यता आहे. हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा भूकंप देखील ठरू शकतो. 72 वरिष्ठ अधिकारी आणि मंत्र्यांचा सहभाग असल्याचा दावा खरा ठरल्यास याचा परिणाम राजकीय पक्ष, प्रशासन आणि सामान्य जनतेच्या विश्वासावर देखील होऊ शकतो. यामुळे सरकार आणि प्रशासनाच्या पारदर्शकतेवरती देखील काही प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. या प्रकरणात राजकीय हेतू असण्याची दाटपणे शक्यता नाकारता येत नाही. नाशिकमधील हे प्रकरण स्थानिक पातळीवर मर्यादित नसून मुंबई आणि पुण्यापर्यंत त्याचा विस्तार देखील आहे. यामुळे काही राजकीय पक्ष किंवा गट यांचा वापर आपल्या विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी करत असतील अशी शक्यता आहे. महसूल विभागासारख्या महत्त्वाच्या खात्यातील अधिकाऱ्यांचा यामध्ये सहभाग असल्याने प्रशासकीय यंत्रणेच्या विश्वासार्हतेवर देखील परिणाम होऊ शकतो. यामुळे भविष्यात अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी कठोर असे नियम आणि तपास यंत्रणांची देखील गरज आहे. अशा प्रकरणांमुळे सामान्य जनतेत राजकीय नेते आणि अधिकाऱ्यांबद्दलचा विश्वास देखील कमी होऊ शकतो. यामुळे सरकारला या प्रकरणाचा पारदर्शक तपास करून सत्य देखील जनतेसमोर आणणं आता क्रमप्राप्त आहे. या प्रकरणाचा तपास सध्या प्राथमिक अवस्थेत आहे. पोलिसांनी याबाबत तक्रार दाखल करून तपास सुरू केलेला असला तरी यामागील मुख्य सूत्रधार आणि उद्देश त्यांचा शोध घेणे महत्त्वाचं आहे. याशिवाय सरकारने अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी कठोर अशी धोरणे आणि कायदेशीर तरतुदी देखील लागू करणं तेवढंच गरजेचं आहे. नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणात सुमारे 72 वरिष्ठ अधिकारी आणि मंत्र्यांचा सहभाग असल्याचा दावा खरा ठरल्यास याचा परिणाम राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवरती दीर्घकाळ होऊ शकतो. सध्या या प्रकरणाची सत्यता आणि त्यामागील उद्देश यांचा शोध घेणं पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणाचा तपास आणि त्याचे परिणाम यावरती आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच राज्यातील आजी माजी मंत्री आणि प्रशासकीय ते पण वरिष्ठ अधिकारी यांचा जर या हनी ट्रॅपमध्ये थेटपणे सहभाग असेल तर आता काय म्हणायचं? या व्हिडिओबद्दल आणि या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.